माझे नाव सानिका जीवन भोसले. मी इयत्ता आठवी संस्कारमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव भैरव विद्यालय आहे. सातवा धडा अण्णाभाऊंची भेट. माझे आकाशवाणीवरील कार्यक्रम फारच गाजत राहिले. ते अण्णाभाऊ साठे यांनी बऱ्याचदा ऐकले. एकदा अण्णाभाऊ साठे यांनी मला चिराग नगरात येऊन भेटा असा भिकाजी तुपसौंदर्य या माझ्या मित्राकडे निरोप पाठवला. मला अत्यानंद झाला. एवढ्या मोठ्या माणसांनी मला भेटायला बोलावलं म्हणजे काहीतरी शाहीर कार्यक्रम असावा. दुसऱ्या सायंकाळी चारच्या सुमारास चिराग नगराची खाचखळ्याची आबडधोबड वाट तुडवत मी अण्णांचं घर विचारत विचारत एका झोपड्यापाशी आलो. त्या झोपड्याच्या दारात वारणीला पालक सुकत घालत असलेल्या बाईला अण्णाभाऊ साठेंचं घर कोणतं म्हणून विचारलं. ती म्हणाली, ही बघा डाव्या अंगानं असंच मोहरं जावा, तिथं चहावाल्याचं हाटील आहे. अगं तेच्याच मोहरल्या अंगाला विचारा, तिथं जयवंताबाई राहतीया. मी म्हणालो, अहो ताई, मी अण्णाभाऊ साठेंचं घर विचारतोय. ती म्हणाली, अहो मग मी तेच सांगतेया. अव जयवंताबाई हाय ना, ती अण्णांची मालकीण आहे. जावा कडकडनी. चिराग नगरातील ही वाट सदानकदा चिखलपाल्यात लोळत पडलीया. कडकडनी जावा. मी पुढच्या नेमक्या चहाच्या हॉटेलजवळ गेलो. चहावाल्याला विचारलं, अण्णाभाऊ साठेंचं घर कोणतं? वो क्या पाचवा झोपडा है ना, वहाच अण्णा रहता है. त्याने दुरूनच घर दाखवलं. मी झोपड्याच्या दारात जाऊन पोहोचलो. दारातून अण्णाभाऊंना हाक मारली. साडेचार फूट उंचीची माझ्यासारखीच काळीसावळी मूर्ती घामाजलेल्या अंगाने बाहेर आली. अण्णाभाऊंना मी प्रथमच पाहत होतो. त्यांनी मला ओळखलं. तुम्ही विठ्ठल उमप शाहीर ना? मी हो म्हणालो. या, असं म्हणून मला त्यांच्या झोपडीत नेलं.